नमस्कार, मी पद्मा राहुल अहिरे, राहणार Nashik. महिला दिन विशेष Prabodhan राज्यस्तरीय स्पर्धेतील माझा विषय आहे स्वातंत्र्य स्वातंत्र्यता आणि सुरक्षितता, आधुनिक स्त्रीसमोरील मोठे आव्हान. विषयाला सुरुवात करण्यापूर्वी सर्व महिलांना महिला दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. खरं तर भारताला स्वातंत्र्य मिळून सत्याहत्तर वर्ष पूर्ण झालेली आहेत, पण प्रश्न अजूनही तसाच आहे, आपल्या भारतातील स्त्रिया या स्वातंत्र्य झाल्या आहेत का? स्वातंत्र्य म्हणजे नक्की असतं तरी काय? स्वातंत्र्य म्हणजे स्वतःचे निर्णय घेणे, स्वावलंबी बनणे, जबाबदारी घेणे. खरंच आहेत का आपल्या भारतातील स्त्रिया स्वातंत्र्य? काही अंशी भारतातील स्त्रिया या स्वातंत्र्य झालेल्या आहेत. समाजकारण असो, राजकारण असो, व्यवसाय असो, नोकरी असो, टी टू व्हीलर असो, फोर व्हीलर असो, विमान असो, बस असो, रिक्षा असो, पायलट असो, या सर्व क्षेत्रामध्ये आपल्या स्त्रिया जाऊन पोचलेल्या आहेत. अगदी अंतराळात सुद्धा आपल्या स्त्रियांनी ठसा उमटवलेला आहे. खरंच काही अंशी भारतातील स्त्रिया या स्वातंत्र्य झालेल्या आहेत, पण त्या सुरक्षित आहेत का? खरं तर प्राचीन काळापासूनच आपल्या स्त्रिया या सुरक्षित नाही आणि अजूनही नाही. समाज बदल अजूनही नाही. राजमाता जिजाऊ, सावित्रीबाई फुले, रमाबाई आंबेडकर, आनंदीबाई जोशी, मदर तेरेसा, सिंधुताई सपकाळ, राणी लक्ष्मीबाई, बहिणाबाई चौधरी अशा अनेक स्त्रिया होऊन गेल्या. अतिशय अडचणीच्या परिस्थितीमध्ये त्यांनी आपली कामगिरी बजावली. या स्त्री सर्व स्त्रियांना माझा नमस्कार, त्यांच्या कार्याला माझा म अभिवादन. अशा या स्त्रियांनी आपल्यासमोर एक महिमा उभा करून ठेवला आहे. आपल्याला त्या प्रेरणा म्हणून आहेत. स्त्री ही जगाची जननी असते. तिच्या गर्भामध्ये बीज अंकुरते. अहो, पण काही ठिकाणी अशा महिला आहेत की जिच्या गर्भामध्ये मुलीचा गर्भ आहे तो गर्भच नाहीसा केला जातो. फूल उमलण्याआधी, कळी उमलण्याआधी तिला चिरडले जाते. यात त्या महिलेचा काय दोष असतो? तुम्ही तिच्या गर्भातील मूल तर पाडतात, तुम्ही दोन हत्या करतात हो. तिची गर्भधारणा तुम्ही काढून टाकतात आणि तिच्या मनाची सुद्धा तुम्ही हत्या करतात.
टी व्हीवर पाहिलं तर अभिमानास्पद गोष्टी घडतात. आज प्रत्येक क्षेत्रात महिला कामगिरी बजावतात. प्रत्येक ठिकाणी आपल्या महिलाच पुढे आहेत. दहावीचा रिझल्ट लागो, बारावीचा रिझल्ट लागो, अंतराळात जाओ, या आपल्या महिलाच असतात. चॅनल बदलला की कानावर ऐकायला येतं, या या ठिकाणी चिमुरडीवर बलात्कार. आपली डॉक्टर महिला सुरक्षित नाही. आपल्या समाजाची सेवा करणारी महिला सुरक्षित नाही. बस असो, रिक्षा असो, या ठिकाणी आपली महिला सुरक्षित नाही. सर्रासपणे महिला एकटी असली की तिचा उपयोग केला जातो. तिची काळजी न करता या महिलेवर आपण अत्याचार कसा करू शकतो या भावनेने तिच्याकडे बघितलं जातं. का ती एकटी आहे म्हणून? तुमचा पुरुषार्थ दाखवायला हीच गोष्ट काफी आहे का? अहो, शिवाजी महाराजांनी स्वराज्य निर्माण केला, महिलेला मातेसमान समजवले, म महिलेला मातेसमान समजले. मग तुम्ही आम्ही शिवजयंती साजरी करतो, मग महिलेला मातेसमान का समजत नाही? का तिच्या कपड्यांकडे तुमचं लक्ष जातं? का तिच्या शरीराकडे तुमचं लक्ष जातं? समाज बदल झाला पाहिजे. समाज बदल झाला पाहिजे. आपल्या स्त्रियांना सुरक्षित केले पाहिजे. आपल्या स्त्रिया सुरक्षित झाल्या पाहिजे. जशी तुमची आई आहे, बहीण आहे, पत्नी आहे, मुलगी आहे, तशाच समाजात वावरणाऱ्या सुद्धा महिला आहे. त्या पण कुणाची आई आहे, बहीण आहे, मुलगी आहे. त्यांना तुम्ही सुरक्षित करणे ही तुमची पहिली जबाबदारी आहे. आपल्या स्त्रिया स्वातंत्र्य नाहीत, आपल्या स्त्रिया सुरक्षित नाही. तुम्हाला सांगते, सोशल मीडिया खूप जवळचा आणि खूप सोपा अशी गोष्ट झालेली आहे. स्त्रीची छेडछाड करणं हे तर स्वाभाविक झालेलं आहे. बस, रिक्षा, गर्दीच्या ठिकाणी सर्रासपणे तिची छेडछाड केली जाते. न घाबरता तिला स्पर्श केला जातो. अतिशय किळसवाणा असा स्पर्श असतो तो. सोशल मीडिया थ्रू मुलींना विचित्र असे मेसेज टाकलेले असतात. कुठल्याही भाषेत तिच्याशी बोलले जाते, तिला ब्लॅकमेल केलं जातं. अशी आमची स्त्री काय करणार? घाबरते हो बिचारी. आणि घाबरल्यामुळे ती अशा काही माणसांच्या, नराधमांच्या हातात सापडते.
गुन्हा करतो तो नराधम जातो कुठे? गुन्हा करतो तो नराधम जातो तरी कुठे? त्याला शोधा, त्याला शिक्षा द्या, पण ती शिक्षा भर चौकात द्या. जसे त्याने तिचे लचके तोडलेले असते तसेच त्याचेही लचके तोडा. नवीन गुन्हेगार जन्माला येणार नाही बघा. वाईट नजरेने नजरेने बघणारा हा माणूस थोडासा तरी शरमेल का? तर भर चौकात त्याची वरात काढलेली असते, भर चौकात त्याच्याही शरीराचे लट लचके तोडलेले असते. जाता जाता एक सांगावंसं वाटतं, आमची स्त्री स्वातंत्र्य नाही आणि सुरक्षितही नाही. आधुनिक स्त्री घरा बाहेर तर पडते, पण ती सुरक्षित नाही. समाज सुधारला पाहिजे. अभिमानाची गोष्ट आहे, सुनीता विल्यम आठ दिवसांसाठी बाहेर गेल्या होत्या. बाहेर म्हणजे अंतराळात गेल्या होत्या. आठ दिवसांच्या दौऱ्यावर त्या गेलेल्या असताना जवळपास नऊ महिने त्यांना तिथे अडकून पडावं लागलं, पण सुरक्षित त्या पुन्हा पृथ्वीवर आल्या. त्या सुरक्षित अंतराळातनं जर पृथ्वीवर येऊ शकतात तर आपल्या पृ
श्रोते प्रेक्षक हो, तुम्हाला आमच्या या स्पर्धकाचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आता या स्पर्धकाला विजयी करण्यासाठी तुम्ही देखील मदत करू शकता. त्यासाठी तुम्हाला या व्हिडिओला लाईक करायचा आहे. स्पर्धकाला प्रेरित करण्यासाठी किंवा या विषयावर तुमचे मत कमेंटमध्ये व्यक्त करायचं आहे. त्याचबरोबर या स्पर्धकाला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी हा व्हिडिओ शेअर देखील करायचा आहे. Prabodhan बहुउद्देशीय संस्था महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात विविध शैक्षणिक आणि सामाजिक उपक्रमांचे आयोजन करत असते. ही स्पर्धा अशाच उपक्रमांचा एक भाग आहे. तुम्ही देखील प्रबोधनच्या या परिवारात सामील होऊ शकता. प्रबोधनच्या विविध उपक्रमांची अपडेट मिळवण्यासाठी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपले मनपूर्वक आभार आणि खूप खूप धन्यवाद.